या वर्षीचा हा सातवा AgriMahatsav Badlapur चा दिनांक 26, 27 आणि 28 डिसेंबर रोजी अंबरनाथ क्रीडा संकुलच्या आपण ज्या ठिकाणी बसलो आहे या जागेत पार पडणार आहे. दरवर्षी जसा तो भव्य दिव्य असतो तसाच महोत्सव यावर्षी देखील असणार आहे. यावर्षीच्या पहिल्या दिवशी म्हणजे 26 तारखेला फोल्क लोक हा जो एक तरुणांचा एक कार्यक्रम अतिशय ट्रेंडिंगला आहे. आपल्या महाराष्ट्राची लोकसंस्कृतीवर आधारित संगीत कार्यक्रम जो आहे तो लोकसंगीताची वारी असं ते त्याचं साधारण शीर्षक आहे.
लोकसंगीताची वारी,
हा कार्यक्रम पहिल्या दिवशी असणार आहे. दुसऱ्या दिवशीच्या महोत्सवामध्ये Agriculture, आगरी समाजा भाषेतील गीतं, आगरी कलाकार असा आगरी समाजाशी किंवा भाषेशी निगडीत भव्यदिव्य कार्यक्रम असणार आहे. त्या दिवशी ती तरुणांच्या गळ्यातली ताईत गौतमी पाटील देखील Badlapur ला हजेरी लावणारे, आपला परफॉर्मन्स दाखवणार आहे. आणि शेवटच्या दिवशी हां श्वेता दांडेकर याही दुसऱ्या दिवशी आहेत.
श्वेता दांडेकर
आणि तिसऱ्या दिवशी रविवारी अतिशय मोठे दोन कलाकार बोलले आहेत. दर्शन रावल 1.5 तास परफॉर्मन्स करतील आणि संजू राठोड हे 1.5 तास परफॉर्म करतील. हे दोन्ही कलाकार सध्याच्या नऊ तरुणांच्या अगदी गळ्यातला ताईत आहेत, संगीत क्षेत्रातला ते अतिशय मोठी नावं आहेत आणि बदलापूरकरांना ही अशी चांगल्या कलाकारचा लाईव्ह ऐकायचा संधी असणार आहे. कार्यक्रम पूर्णतः मुफ्त असणार आहे, त्यामुळं सर्वांसाठी तो मुफ्त आहे.
तो पहिला
ज्याला जसं जागा भेटेल तसं त्यांनी लवकर यावं, खुर्ची पकडावी. काही पासेस नाही, काही नाही. फक्त जे VVIP लोक जे बाहेरून आपण बोलवलेले असतील, काही आमदार खासदार आहेत किंवा काही अशांसाठी वेगळी व्यवस्था आपण बसण्याची आहे, अन्यथा सर्वांसाठी एकसारखी व्यवस्था आहे. आपण दरवर्षी आमच्या कार्यकर्त्यांची सुरक्षा व्यवस्था असते आणि सुरक्षा रक्षकही ठेवलेले असतात.
आणि 25 सुरक्षा रक्षक.
गर्दी खूप जास्त असते, परंतु आपण दरवर्षी जसं नियोजन करतो, आमचे कार्यकर्ते, समाज बांधव, तरुण जे आहेत आगरी युवक संघटनेचे, आमचे नयन मुठे आणि त्यांची जी टीम आहे ही या सुरक्षा रक्षकात महत्त्वाचा रोल बजावते. याशिवाय काही सुरक्षा रक्षक आपण तेही ठेवलेले आहे.
मागच्या वर्षी प्री वेडिंग सारखा संकल्प राबवला होता, या वर्षी नवीन असं काय आहे का?
हो, यावर्षी दोन ठरावाचा विचार आम्ही केला आहे. एक, सर्व ठिकाणी साहित्य संमेलनं भरतायत. साहित्य, भाषा, संस्कृती याचं महत्त्व आत्ता सगळ्यांना समजायला लागले. एक काळ होता की त्या त्या समाजाची किंवा त्या त्या भागातली बोलीभाषा म्हणणं म्हणजे गावंढळपणा, अशिक्षितपणा समजला जायचा आणि तोच साहित्यिकांचा आता ओढा मात्र चालला की बोलीभाषा टिकवल्या पाहिजेत सर्वच ठिकाणच्या. आणि अशा याच्यात या वर्षीचा आमचा आगरी विचार परिषदेचा ठरावाचा विषय असणार आहे, आगरी भाषा ही रोजच्या वापराची भाषा केली पाहिजे. आपण कितीही शिकलो, डॉक्टर्स असतील, इंजिनियर्स असतील, वकील असतील, अजून काय काय असतील, परंतु आपण आपसात बोलताना आगरी समाजाने आपल्या बोली भाषेचा वापर केला पाहिजे. अशा प्रकारचा आग्रह या ठरावामध्ये आम्ही समाजा धरणार आहेत. आणि दुसरा ठरावाचा विषय असणार आहे, नवी मुंबई या ठिकाणी सुरू झालेला जो विमानतळ आहे याला या परिसरातील सर्व भूमिपुत्र, त्यात आगरी कोळी असं नाही, सर्व भूमिपुत्रांची आग्रही नाही म्हणता येणार, हट्टाची मागणी आहे की त्या विमानतळाला लोकनेते दिबा पाटील विमानतळ असं नाव दिलं गेलं पाहिजे. अशा प्रकारचा ठराव महाराष्ट्र सरकारने केलेला आहे, तरी देखील केंद्र सरकारने अजूनही ते नाव दिलेलं नाही आहे. ते नाव दिलं जाईलच ही खात्री आहे आम्हाला, कारण त्या नावात जर का कुठलाही बदल झाला तर ते विमानतळही नाही आम्ही राहू देणार आणि ते विमानही उडून देणार नाही. कायदा सुव्यवस्था, मग न्यायासाठी कायदा हातात घेणं आणि तो मोडणं, संघर्ष करणं हा आमच्या समाजाचा इतिहास आहे. आणि त्यामुळं त्या प्रकारचा ठराव देखील या आगरी परिषदेमध्ये आम्ही घेणार आहोत की सर्व समाजाची आग्रही मागणी आणि की ते नाव दिलंच पाहिजे आणि तातडीने दिलं गेलं पाहिजे. साधारण 30,000च्या आसपास गर्दी दर दिवशी असते, तर 3 दिवसात आपण 90,000 म्हणायचं की लोक रिपीट होतील अशा अर्थाने, पण साधारण शुक्रवार, शनिवार, रविवार शेवटच्या दिवशी 30 ते 35 हजारांची गर्दी असेल अशी अपेक्षित आहे.
WamanMhatre फाउंडेशन आयोजित AgriMahatsav हे हा 7वा वर्ष आहे आगरी महोत्सवाचा. आणि जसं दरवर्षीप्रमाणे हा जो AgriMahatsav होतो त्यापेक्षा हा AgriMahatsav अधिक महत्त्वाचा आहे असं मला वाटतं आहे. कारण बऱ्याच जणांना असं वाटत होतं की आता AgriMahatsav कसं काय होईल, काही बोलायला नाही पाहिजे पण विषय, पण आमच्या वामन शेठने इलेक्शनच्या अगोदरच हे डिक्लेअर केलं होतं की 27, 28, 29 रोजी AgriMahatsav या क्रीडांगणात होईल. त्याप्रमाणे हा मोठ्या प्रमाणात AgriMahatsav 26, 27, 28 या ठिकाणी होणार आहे.
26, 27, 28.
मी समाजाच्या सर्व नेत्यांना, समाजाच्या सामाजिक काम करणाऱ्या आगरी समाज आणि आगरी युवक संघटना या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करेन की इलेक्शन झालेलं आहे, इलेक्शनचं वारं संपलेलं आहे, आता सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. त्याप्रमाणे जे जे नगरसेवक निवडून आले, नगराध्यक्ष असतील, या सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं मी आगरी समाजाकडून आणि श्री वामनशेठ म्हात्रे फाउंडेशनकडून विनंती करतो. आणि Badlapur मधील तमाम जनतेला विनंती करेन की आपणही ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. जसं आमचे शरद म्हात्रेंनी सांगितलं का 30-35चा आकडा असेल, पण शरदजी मागच्या वेळेस आपण शेवटच्या दिवशी बघितलं, आपण वामन शेठला म्हणून गडबड झाली खूप, कारण 50-60 वर गेली होती पब्लिक. तर हा गोंधळ न व्हावा म्हणून आमचे सगळे कार्यकर्तेही यावेळेस काळजी घेतील. चांगलं नियोजन केलेलं आहे, त्या नियोजनात शिस्तबद्ध असेल. आणि इतरही आता वामन शेठ बोलले की 25 सुरक्षा रक्षक, मी तर बोलले 30-35 आपल्याला लागतील, कारण सध्या जो बेलवलीचा रेल्वे पूल आहे तिथे ट्रॅफिक जाम होत आहे, तिथेही आम्हाला सुरक्षा ठेवावी लागणार आहे, त्यासाठी ते नियोजन असेल. नंतर यामध्ये विशेष म्हणजे सर्व जे आता नगरसेवक, नवीन नगरसेवक निवडून आलेत निवडणुकीमध्ये, तर सर्वांचा 27 तारखेला संध्याकाळी 7 वाजता सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार होणार आहे. तरी या सर्व निवडून आलेल्या सर्व नगरसेवकांना कळकळीची विनंती आहे, श्री वामनशेठ म्हात्रे फाउंडेशनकडून आणि आगरी समाज संघटनेकडून विनंती की आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहायचे आणि आपला सत्कार करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये एक नवीन भर टाकले आम्ही या कार्यक्रमात यावर्षी. भारूड मंडळी या ठिकाणी 27 तारखेला येणार आहेत. अभिषेक सोनावले आणि प्रसाद भगवान कामरी यांच्यामार्फत एक भारुडाचा हा कार्यक्रम. बऱ्याच वर्षे Badlapur मध्ये भारुडं होत नाहीत. पहिल्या जुन्या पद्धतीत आम्ही जेव्हा लहान वगैरे होतो तेव्हा भारुडं व्हायची, पण या कार्यक्रमात जाणून बुजून भारुडाची माहिती व्हावी, नवीन मंडळींना, नवीन मुलांना, कार्यकर्त्यांना माहिती व्हावी म्हणून भारूड हा कार्यक्रम यावर्षी नवीन ठेवलेला आहे. त्यानंतर यामध्ये राजकीय, सामाजिक आणि क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावलेल्या मान्यवर व्यक्तींना आगरी समाजभूषण पुरस्कार 2025 ही या ठिकाणी देण्यात येणार आहे, असं श्री वामनशेठ म्हात्रे आणि शरद म्हात्रे यांनी जाहीर केलेलं आहे. त्याप्रमाणे हा कार्यक्रम होणार आहे.
अनेक वर्ष लांबलेली नगरपालिकेची निवडणुकीमध्ये व्यस्त असताना सुद्धा निवडणूक संपल्यानंतर लगेच येणारा हा AgriMahatsav ते या ठिकाणी Badlapur च्या जनतेसाठी ते घेऊन आलेले आहेत. ह्याला काळीज मोठं असायला लागतं आणि खर्च करण्याची दानत असायला लागते. वामन म्हात्रेंच्या ती ठाई आहे, समस्त आगरी समाजाची ती ठाई आहे. आणि म्हणून मी या समाजाचा नसताना सुद्धा मला आवर्जून आदराने त्यांनी बोलवलं, त्याबद्दल या संपूर्ण समाजाला आणि WamanMhatre फाउंडेशनला मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्यांना धन्यवादसुद्धा देतो. निव्वळ मनोरंजन नाही साधत आहेत, तर Badlapur च्या तमाम नागरिकांना संस्कृती शिकवते. प्रत्येक समाज या ठिकाणी प्रत्येक जातीचा धर्माचा हा कार्यक्रम होत असताना आगरी समाज हा समस्त Badlapur चा विचार करून हा कार्यक्रम पार पडतोय. आणि तुम्हाला सांगायला मला आवडेल की आगरी समाज नुसतं मनोरंजनाचा कार्यक्रम न करताना या आगरी समाजामधले असलेले तरुण हे उद्याच्या भारताचा, उद्याच्या महाराष्ट्राचा दुवा होऊ पाहत आहेत. शैक्षणिकदृष्ट्या असतील, क्रीडा क्षेत्रामध्ये असतील, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये असतील, सर्व क्षेत्रावर आज आगरी तरुण हा या ठिकाणी सामावलेला आहे. Kulgaon Badlapur नगरपालिकेमध्ये सुद्धा आगरी तरुणांची संख्या खूप मोठी आहे आणि म्हणून या Badlapur ला नव्हे तर उभ्या महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम हा आगरी समाज करेल, याच्यामध्ये माझ्या मनामध्ये शंका नाही आहे.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.